गडचिरोली जिल्हा म्हणजे महाराष्ट्राचा शेवटचा जिल्हा. आम्ही हा अप्रोच बदलला. आम्ही सांगितलं नाही, गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातला शेवटचा जिल्हा नाही, गडचिरोली जिल्हा महाराष्ट्रातला पहिला जिल्हा आहे. महाराष्ट्राची सुरुवात ही या जिल्ह्यातनं होते. तेलंगणातनं या, छत्तीसगडमधनं या, कुठूनही या तरी हा जिल्हा लागतो. त्यामुळे महाराष्ट्राची सुरुवात असलेला, प्रवेशद्वार असलेला हा जिल्हा, या जिल्ह्याला आपल्याला चांगल्या प्रकारे विकसित करायचं आहे. आणि म्हणून त्या विकासाचं काम हे मोठ्या प्रमाणात आपण सुरू केलं. या जिल्ह्यात मेडिकल कॉलेज आणलं, इथे विमानतळ आपण तयार करतोय, वेगवेगळ्या प्रकारचे औद्योगिक अशा प्रकारचे क्लस्टर आपण या ठिकाणी आणतोय. माझी इच्छा आहे की या जिल्ह्याचं चित्र आपल्याला बदलायचं आहे. आणि आपण पाहू शकता गेल्या दहा वर्षामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आपण या जिल्ह्याला जो नक्षलवादी जिल्हा म्हणून एक प्रकारे डाग होता तो हळूहळू कमी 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 करत गेलो. आम्हाला नक्षलवाद्यांशी आमची लढाई नाही आहे, नक्षली विचारांशी आमची लढाई आहे. हे नक्षली विचार जे खऱ्या अर्थानं आमच्या तरुणाईला भटकवतात, आमच्या विकासात बाधा आणतात, त्या विचारांची आपली लढाई आहे. आणि तो विचार हळूहळू आम्ही संपवत आणलेला आहे. आता मोठ्या प्रमाणात नक्षलग्रस्त भागामध्ये नक्षली हे सरेंडर होत आहेत आणि ते मुख्यधारेमध्ये येत आहेत. आणि मी तुम्हाला दाव्याने सांगतो, आपल्या सी सिक्स्टीनी, आपल्या पोलिसांनी इतकं चांगलं काम केलेलं आहे की येत्या काळामध्ये पुढच्या वर्ष दोन वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये विशेषतः गडचिरोली जिल्ह्यामध्ये नक्षलवाद हा हळूहळू भूतकाळ होईल आणि नक्षलमुक्त अशा प्रकारचं वातावरण आणि विकासयुक्त अशा प्रकारचं वातावरण आपण तयार करू. पण हे वातावरण तयार करत असताना आमच्या आदिवासीचं जल, जमीन, जंगल याला कुठली बाधा आम्ही कधीच पोचू देणार नाही. त्याचं संरक्षण आणि संवर्धन करत या गडचिरोलीचा विकास आम्ही करणार आहोत.